नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर गावाकडून जाण्याचा दिवस आलेला आहे आणि दाखवतो तुम्हाला आमचं सामान किती आहे. येताना मोजून 4-5 बॅग्स होत्या, आता बघा दाखवते. <laughs> कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल आम्ही काय काय शॉपिंग केले. त्याच्या व्यतिरिक्त नारळ, तांदूळ, आगळ म्हणजे कोकम वगैरे जे काय भरपूर काय काय आहे दाखवते. आणि घर पण एक थोडक्यात दाखवते तुम्हाला. हे बघा, हे असं घर आहे आमचं. इथे एक खोप बनवलेली आहे, त्यात सगळं सामान ठेवतो. गोडाऊन म्हणू शकता तुम्ही त्याला. आता लॉक असेल ते मी आता उघडून नाही दाखवू शकत तुम्हाला, पण तरी दाखवते. हे असंच बनवलेलं आहे, जागा आहे आमची. तर हे बघा, इथे सगळं सुपाऱ्या वगैरे काही असेल तर नारळ वगैरे असतात इकडे. इथे पाणी तापवतात आंघोळीला. ही घराची शेजारची बाजू आहे. इथे बऱ्याच प्रकारची झाडं आहेत, नारळ वगैरे असं. चिकूचं झाड आहे, याला खूप मस्त चिकू येतात. आणि असं खाली तिकडे आमचंच आहे सगळं. ते बघा, हे सगळं तिकडेपर्यंत ती भिंत दिसते ना, तिथपर्यंत सगळं आमचं आहे. घराच्या आजूबाजूचा परिसर आहे हा. हे घराचं मागचं दार आहे. हे बघा, इथे टॉयलेट बाथरूम आहे समोर. थोडा पसारा आहे, आता गावच्या घरांमध्ये असंच असतं, थोडं समजून घ्या. हे आमचं अंगण आहे, तुळस आहे इथे. आणि हे बघा, हा घराचं फ्रंट डोर, इथून अशी एंट्री. आणि आमचं सामान बघा <laughs> किती सामान आहे. अरे बापरे, एवढं सगळं सामान आम्हाला घेऊन जायचं आहे. आत्ताच कॅप का घातलीस? शॉर्टमध्ये दाखवते फक्त, पसारा आहे कारण की हा बेडरूम आहे. या या आमच्या घरात या, काय मॅट झालं. 1925 सालातला टीव्ही आमच्याकडे, जुना जुना टीव्ही. तो सिपर घे माझा, बाहेर काढ, चल तो सिपर. इथे देव असतात आमचे. आणि असं काहीसा हॉल आहे. तिकडे तिकडे एक बेडरूम आहे आतमध्ये, इकडे किचन आहे समोर, इकडे एक बेडरूम आणि इकडे असं हॉल. असं 4 रूमचं घर आहे. ओके, चला आता आम्ही निघतोय. बाकी अजून नंतर कधी जेव्हा गावी येईन तेव्हा दाखवेनच, खूप काही अजून आहे दाखवण्यासारखं. तर चला आता पुढे भेटूया, खूप काम आहेत. मग दाखवतो तुम्हाला. <laughs> ओय, पडलं.
बरण्या घेतल्यात खूप घ्यायला, इकडेच गडगडल्या त्या.
अरे
अजून काय पडलं? काहीतरी पडलं म्हणून ते हे बघ, हे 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 पडलं. ते काढ, ते काढ. सीट खाली ठेवता येतं ते.
होय देऊ.
सीट खाली जागा आहे.
म्हणजे काय कळलं
बापरे, कोकणी माणसाची गाडी अशी असते बघा. एक काय करतो ते?
काय ते?
मी ह्याच बाबाचं ते ठेवलंय.
तिथे नको ठेवू ते, दिसणार नाही ना संतोषला गाडी चालवताना.
मग कुठे ठेवायचं? बरं बरं, सुंदाकडे
ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, राहू दे आता.
संतोषला किंवा मला पण.
ठीक आहे, राहू दे.
थांब, सुंदाकडे देऊया.
मधला मिरर काय कामाचा नाही मग.
मी तुका तुझ्याकडे दवरलेला ना सुंदर दुखू तू नीट बस प्लीज.
चल.
शाणे बस नीट.
गावी आलो की आम्ही गावच्या देवळात म्हणजे गेल्याशिवाय परत पुण्याला निघत नाही, तर तसंच आता गिरोबा मंदिरात आलोय.
आणि साफसफाई पण झाली, स्वच्छ पण झालं.
पेढे पण ठेवतो तिकडे. चला दाखवते मंदिर. इकडे रंगमंच आहे.
दार नीट लागलं नाही.
हे मंदिर आहे, हल्लीच काम झालंय मंदिराचं. देवाची नाही चालू आहे मंदिराचं. आतमधून मी व्हिडिओ नाही घेऊ शकत, त्याचं रिझन सांगते तुम्हाला. याला पेंटिंग करणार अजून. कोकणातले मंदिर म्हणजे सर्वात सुंदर असतात, जसे साऊथची मंदिर असतात ना त्याच पद्धतीने. बघू शकता तुम्ही, नक्षीकाम चालू आहे. आमची वहिनी आहे, तिचा बर्थडे आज, तर तिच्यासाठी केक घेणार आहे आणि आम्ही मावशीकडे जाणार आहे, म्हणजे मावशीची सून आहे माझ्या. तर तिचा बर्थडे आहे ना, तर तो केक घेण्यासाठी आम्ही पेडण्यात आलोय. आता तो केक घेणार आणि तिथे जाणार आणि मग तिथून जेवण करून मामाकडे जाणार, मामाकडून मग बांधण्यात जाणार, थोडी शॉपिंग करणार. परत अजून शॉपिंग करायचीच आहे ह्यांना. काय करू तर शॉपिंग काय माहिती,
सुंदाला करायची.
शॉपिंग करायची आणि मग आम्ही नंतर पुण्याला जायला निघणार. तर खूप वेळ आहे अजून पुण्याला जायला आम्हाला.
आज संडे आहे.
हो, आज संडे आहे. मावशीचं घर आहे, दुसरी मावशी आहे, तिचा बंगला आहे. पुण्यात असतात ते, पण इथे घर बांधलंय. का पळतो? सगळं घेतलं ना?
हे घेतलेलं का?
हा, हे बर्थडे आहे ना, तो केक घेऊन चाललोय आता.
हो.
ते मावशीचं घर दाखवते तुम्हाला. मोठी मावशी ही सगळ्यात माझी, सगळ्यात मोठी मावशी, मम्मीची मोठी बहीण सख्खी. मी गोव्यात आहोत आम्ही आत्ता. एअरपोर्टच्या इथे घर आहे. नवीन एअरपोर्ट जो झालाय ना त्याच्याजवळ घर आहे. ए थांब रे, एक मिनिट थांब, इकडे ते दे माझ्या हातात. सॉरी, चल. हे घर आहे मावशीचं.
ते पकडतो मी.
ही पालवी आहे, माझ्या भावाची मुलगी, खेळते. ए पालवी, इकडे बघ, काय करते? टीव्ही बघते. गिफ्टचं इनॉग्रेशन चालू आहे इकडे. मावशी पण. बघू बघू. एकीला झोपवली, एकीला बसवली. ए, तीन डॉल्स आहेत का?
हो.
अरे बापरे.
अगोदर त्या माझ्या ह्याच्यामध्ये एक होती आणि तुझ्या ह्याच्यामध्ये तीन आणि एक बॉय होता.
बरंच काय काय मग? अगं, याला सोफ्यावर सोफ्यावर झोपवला त्याला.
अगं बाई, हो, सोप्यावर झोपवलं.
तिला खुर्चीत बसवली ती बघ.
बरं मिळालं तर मग हे ना असं असतं.
सेट मस्त.
काय करते तू पालवी?
ती भाऊ तू तू घेतलेली.
कांद्यातनं तिसरे घेतले खुबे आणि आता निघालोय आम्ही जायला पुण्याला. हा ब्लॉग मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय.
इथून गाडी घालतो.
आणि मी इथून पुढे दुसरा दुसरा ब्लॉग मी चालू करते, जो तुम्हाला रस्त्याचं दाखवणार आहे, मी कोणत्या रस्त्याने चाललोय काय. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नाही, इथून.